खेड तालुक्यातील गेल्या चार पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने, चांदी, हिरे, मोती, दागिने, नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर, नऊ आठ पाच शून्य नऊ एक नऊ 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 नऊ.
जय शिवराय. केंद्र सरकारनं कांद्यावरचं वीस टक्के निर्यात शुल्क रद्द केल्याची बातमी आत्ताच मिळाली आणि ही अतिशय आनंदाची गोष्ट. याबद्दल केंद्र सरकारचं मनापासून आभार. कालच संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये demands for grants on agriculture and farmers वेलफेअरवर बोलताना ही आग्रहानं मागणी मी केली होती. याही आधी माझे सहकारी दिंडोरीचे खासदार श्री भास्कर भगरे सर यांनी सुद्धा, राजाभाऊ वाजे शिवसेनेचे खासदार यांनी सुद्धा ही सातत्यानं मागणी केली होती आणि या मागणीनुसार कांद्यावरचं वीस टक्के निर्यात शुल्क रद्द केल्याबद्दल मी केंद्र सरकारचं मनापासून आभार मानतो आणि हीच अपेक्षा करतो की यापुढील काळातही कांद्याच्या बाबत केंद्र सरकारचं धोरण हे कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या हिताचं राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
आता आपल्या चाकणमध्ये आपल्या स्वप्नांचं घर अगदी कमी बजेटमध्ये आहे, म्हणजे फक्त अगदी बारा लाख नव्याण्णव हजारात सुरू, तेही अनेक ॲम्युनिटीजचं, ज्यात आम्ही आपल्याला देतो party lawn, jogging track, basketball court, open gym, children play area, reflexology pathway, action play area, हे सर्व व आणखीन बरंच काही. तर मग करायची आहेत ना स्वतःची स्वप्न पूर्ण आमच्यासोबत. आमचा पत्ता मलेनो तथास्तु, अराय कंपनीजवळ, खराबवाडी, चाकण. संपर्क सात तीन पाच तीन शून्य शून्य चार शून्य शून्य सहा.